तर गाईज बघा, मी आली आहे जिथं मी येणार होती तिथं.
मदत करती.
Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुझे बरे असतील. आणि बघा, मी साडी घातली आज परत आणि परत मी बाहेर चालली आहे. बाहेर कुठे चालली मी तुम्हाला दाखवणार या ब्लॉगमध्ये नक्की. आणि इथं आहे आदित्य, इथं आहे अनन्या. आज आम्ही सर्वच चाललो आहेत. हमेशा घरात कोण नाही कोण असतं, पण आज कोण नाही घरामध्ये. आम्ही सगळे चाललो आहे, पूर्ण फॅमिली चाललो आम्ही. मी, माझे मिस्टर, आदित्य, अनन्या, आराध्य, आम्ही सगळे चाललेत. आणि आराध्य आणि माझे मिस्टर खाली गेलेत आणि आम्ही तिघे इथं आहेत. तर चला जाऊया आणि सोबत तुम्हाला पण नेणार आहे मी. कुठे जाणार आहे तुम्हाला नक्की दाखवेल या ब्लॉगमध्ये. चला चला गाईज, निघालो आम्ही आणि तुम्हाला दाखवते मी साडी घातली, कुठली कलरची घातली आणि कशी वाटते नक्की कमेंट करा. हे बघा, हे बघा, इथं आराध्या उभी आहे. आराध्या, कशी दिसते दाखव कपडे. हॅलो गाईज बोल. हॅलो गाईज. तिला खायला लागली.
काय मंदिरापाशी?
कुठे चालली? कुठे चाललीस तू? चल, तिचा हात पकड, वरून चल. तर गाईज, आम्ही आलो आहे मंदिरापाशी. ओला इथे येणार आहे म्हणून आम्ही इथं आलो आहे. आणि मिस्टर येणार बाईकवरनं माझे, आदित्य आणि माझे मिस्टर बाईकवरनं येणार आहे आणि आम्ही लोक जाणार आहे गाडीने. तर आराध्या बोलते चल मंदिरामध्ये, आणि मंदिर बंद आहे, संध्याकाळी खुलणार ते 6 वाजता. ही बघा, अजून काही गाडी आली नाही आमची. नेहमीचं तेच असतं आमचं, गाडी गाडी लवकर येत नाही, मग आम्ही खाली लवकर येतो. सोनू, चालली तू? हां,
मामा नको बसू.
आदित्य बिझी आहे फोनमध्ये.
गाडी नंबर बघा, 7841.
आणि इथं अनन्या आहे आणि इथे मंदिर आहे महाकालचं, बंद आहे ते आता, संध्याकाळी ओपन होईल. आणि आमचा हा क्लब हाऊस आहे. क्लब हाऊसचा गार्डन आहे हा. काय बोलते? भाव आहे आराध्याचा. हा भाव आहे, तर मग हा कोण आहे?
दुसरा.
तिला बघ. काहीच ऑटोमध्ये बसलो आम्ही आणि निघालो. आणि इथं अनन्या आहे. आदित्य गेला बाईकवरून पप्पा बरोबर त्याच्या, पुढं पुढं आहे तो. चला, मी चाललोय कुठं तुम्हाला दाखवेल मी. तिथे गेल्यावर तुम्हाला माहिती पडेल आम्ही कुठे चाललोय आणि कुठे नाही. तर गाईज बघा, मी आली आहे जिथं मी येणार होती तिथं.
मदत करती.
मी आली माझ्या सासूच्या घरी आणि येऊन बसली आहे मी. आता नाश्ता करतो आम्ही आणि इथे माझे मिस्टर बसलेत आणि ती तुम्हाला भेटवते अजून कोण कोण आलं आहे. हे बघा, मामी आहे इथं, सलोनी आहे, सुनीता आहे आणि ईशा आहे, आई आहे. तुम्ही यांना ओळखत नसेल. हे कोण आहे माहिती का? ह्यांची सासू, म्हणजे माझी ननंदबाई त्यांची सासू आहे. आणि इथं बसले आत्या. प्या प्या.
वर ये जरा, वर ये, कॅमेरा वर ये.
प्या पाणी प्या, प्या ना पाणी.
बाबा, आता जेवाय नसला तरी चालेल.
इथं बसले आत्या आमची.
ए हाय काय तिकडे.
आणि इथं आहे श्वेता आणि इथं आहे श्रावणी. श्रावणी, हाय बोल. तो बोलो मामी, क्या बोल रहे थे कुछ?
वडापाव खाण्यावर.
बस यही बाकी था क्या, वडापाव खाणे. तर आम्ही खातोय वडापाव इथं नाश्त्याला.
यांचा इंटरव्ह्यू घ्या.
दोघींचे.
हा, त्यांना इंटरव्ह्यू द्या.
तर गाईज, मी आली जिथं मला यायचं होतं तिथं मी आली आहे आणि मी आली माझ्या सासूच्या घरी, कारण इथे माझ्या सासूने नवीन रूम घेतलं आहे दिव्याला, तर तिथं मी आली आहे. तुम्हाला घर दाखवते कसं काय. आणि मी बाहेर उभी आहे. हे बघा घर आणि आतमध्ये सगळे माणसं आहेत, म्हणजे आमचे सगळे आहेत, आमची फॅमिली पूर्ण सगळे बसले आतमध्ये. तर चला, तुम्हाला दाखवते घर आणि माझ्या फॅमिलीमध्ये पण भेटवते कसे आहेत काय आहेत ते. हे बघा, हे असं एंट्री आहे.
ठीक आहे.
ते सगळे बसलेत.
जोरात बोल ना.
इथं सगळे बसलेत, नाश्ता चालू आहे सर्वांचं, खाणं पिणं. आणि इथं उभी आमची भाऊजी आणि इथं आई, इथं मामी स्प्राईट पिते हुए.
जरा कम साइज के हिसाब से.
मामी. वो क्या है उसमें? जोर से, सच्ची में ना क्या पानी है?
नहीं,
स्प्राईट, स्प्राईट.
वोडका मिक्स.
आणि श्वेताला आज गुड न्यूज भेटलं आहे, सांगेल नंतर मी, सस्पेन्स येते. आणि इथं माझी ननंदबाई काम करतायत. बघा, मला पाणीचा ग्लास येतात. नाही, स्प्राईट आहे. तर आज संडे, सगळ्यांना सुट्टी भेटली आज, म्हणून आम्ही सगळे एकत्र आलो आहेत. आणि इथं आत्या आहे, इथं आत्या आहे आमची. आणि हे बघा बाहेर गॅलरी मस्त एकदम छान एकदम. दाखवेल तुम्हाला नंतर परत एकदा. आणि इथं अनन्या स्प्राईट पिते हुए. इथं आमचे मिस्टर कसे बसले बघा.
तर मामी बोलते आयफोन आयफोन लेके दे करके. काय
इधर खाने के वांदे की जी रहा हूँ और आपको आईफोन दिख रहा है.
इनका ऐसे होता है, खाने के बांधे होते हैं, कुछ लेके देतो. तर इथं बघा हे वॉशरूम आहे आणि इथं उभी आमची श्रावणी, आमची मंडळी उभी, परी, ईशा आणि आतमध्ये आदित्य, मनन, परी, आराध्या. हे बेडरूम आहे. अजून आमची फॅमिली खूप मोठी आहे, अजून खूप मोठी फॅमिली आली नाही आहेत. आहे ना गं? आपली फॅमिली आली काय गं? नाही अजून. किती मोठी फॅमिली आहे, जाऊ येते पुरं घर भरून जाईल. आणि इथं आमचं आहे, हे आमचे दीर, इकडून आमचे दीर घाईघाईमध्ये. आणि इथं किचन आहे. अजून काय सामान वगैरे आणलं नाही आहे, फक्त हे असंच घेतलं आहे टेम्पररी सामान. तर हे बघा नवीन रूम घेतलं आहे. तर मी रूम बघायला आली इथं आणि पूर्ण फॅमिली एकत्र झाली. आणि मुलांची मजा बघा, किती मजा करतात ते पोरं बघा.
कसा आवडला आमचा रूम?
कसं वाटलं रूम?
माझ्या भावाचा भरत रोकडे.
भरत रोकडे, हे भरत रोकडे. आता लवकर त्यांचं लग्न होणार आहे, हे या रूममध्ये शिफ्ट होणार आहेत ते. आणि हे वॉशरूम आहे. तर चला, तर कसं वाटलं रूम नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आणि तिथे स्प्राईट आणि इथं आदित्य. इथं आमची कमी आणि लहान मुलांची जास्त मजा झाली इथं, मस्त एन्जॉय करतात पोरं. आता मी निघणार आहे थोड्या टायमाने. आणि काय बघत्या श्वेता? श्वेताची आज मजा आहे. जर गीता मावशी बघा ना ब्लॉग सांगेल तुम्हाला मी.
कोणाला दाखवलं?
पूरा महाराष्ट्रामध्ये फिरतो, सगळे सगळे
हॅलो.
काय मग श्वेता, आज काय झालं तुझ्यासोबत?
बघतात, जे जे सबस्क्राईब केलंय ना सगळे बघतात.
म्हणून बोलते जास्त खूपसूरत नको बनू.
आता ते आले नाही का पोरगीवाले, ती लोक पण हिचे ब्लॉग बघतात.
तर गाईज चला आता मी निघणार आहे. नाश्ता वगैरे झाला सर्व. मी इथेच येणार होती, तुम्हाला सांगितलं मी जाणार आहे कुठे, तुम्हाला दाखवते करून. मी इथे येणार होती, माझ्या सासूबाईंनी नवीन रूम घेतलं आहे दिव्याला, तर ते आम्ही रूम बघायला आलो होतो सर्व.
अशीच पाठीमागं जा ना जरा. खरोखर अशीच जा ना पाठीमागे जरा.
आणि पडू.
पडत कशाला टाक ना.
तर मी इथंच आली आणि सर्वांना सुट्टी, आज संडे म्हणून सर्व आम्ही एकत्र झाले.
आता असे जा ना व्यवस्थित दिसत.
आता बोलते असं जा,
खालचं खालची साईड दाखव.
असं दाखवू.
मेरी बॅग भी लेके उतर के अंदर से चल.
चला आता मी निघणार आहे गाईज, कारण खूप उशीर झाले,
निघायचं कंटाळा आला.
तुमचं तुम्हाला माहिती आहे, आम्हाला काय विचार.
8 वाजून गेलेत.
तुम्ही लोक निघल्याशिवाय भरत
आणि बघा ईशा कुली,
ती राहत आहे
8:30 वाजून गेले.
श्रावणी, श्रावणी सर येते घरी माझ्या.
या आता इथं झोपताय. राहता इथे राहता.
राहताय राहता. उद्या शाळेत जायचंय.
मसाला वाटला.
उद्या उद्या मी फिक्सच करून टाकणार आहे, थांब जरा.
तर गाईज, आता मी निघणार आहे. नाश्ता वगैरे झाला आमचं सर्व.
तुम्ही गप्पा मी येणारच नाही तर नेक्स्ट टाइम माझ्याकडे आला.
सम्यक ओढणी बिडणी.
मग काय झालं ना आज सोबत काहीतरी?
काहीच नाही झालं.
काहीतरी झालं आज सोबत.
काय नाही झालं, काय नाही झालं.
खरं सांगू का?
कशाला
सांगते ना.
फालतू में बॅग वजन करने के लिए
काहीच नाही झालं.
ही माझी ननंदबाई, मी हिची वहिनी.
इसका सामान जबरदस्ती का सामान दिया.
म्हणजे माझ्या मिस्टरांची मावशी आहे ना, त्यांची मुलगी, सख्खी मावशी, त्यांची मुलगी.
म्हणजे माझी नणंद लागते.
हा, ननंद आहे माझी.
तिला कोण असं पोरगा आम्हाला सांगा.
<laughs> मामी.
ती अजून शाळा शिकते.
काय बोलायचं माझा अन्नाकडे जरा कॅमेरा फिरवा.
अजून शाळा शिकते ती.
अण्णा दे जरा या लोकांना बच्चन दे.
माझ्या मिस्टरांना सगळे अण्णा बोलतात. अण्णा, अण्णा बजाव अण्णा, बोला काहीतरी.
बोल ना, मला सारखे चिडवते.
अजून तिला कॉलेज करायचं आहे. लग्न बिग्नाचा लाड सगळा नंतर, पहिले शाळा शिका, आपल्या पाया उभे राहा.
कशा उभ्या आता ती जमिनीवर?
आता जमिनी उभी आहे, नंतर पाया उभी राहायची.
तुम्ही काय बोलताय ते बरोबर आहे ना? काहीतरी बोला ना, काय शिक्षण वगैरे पहिलं केलं पाहिजे पोरांनी, हे गेले. तर आत्यांना मग सुट्टी आज कामाला. मामी, क्या कर रहे हो तुम?
तुला त्या मामीच्या बोलण्याची
ना बांधा बांध,
खजाना, खजाना
तुझ्याला थंडी वाजते.
सामान बांधा बांध,
भरलाय, खजाना, खजाना,
खजाना भर रहे ना मामी, है ना श्वेता?
सामान बांधा बांध हो रहे.
खजाना आहे मामीच्या बॅगेत.
माईक को याद आता.
मामी आपकी खींच रही है वो, आपने उसे खींची तो देखो.
खजाना आहे खजाना.
रोजचा कस्टमर आहे माझा रिलायन्स.
मामी.
येता येता शॉपिंग करून आल्या बघा.
रिलायन्स परत अदानी
बॅग ना?
बॅग.
रुपा रुपा ना ते.
बॅग मग खजाना भरून ठेवलाय.
कितने की पड़ी बैग मामी? कितने की पड़ी?
500 रुपया.
सही बोलो ना, सौ सौ रुपया.
क्या चुतिया बना रे.
शंभर शंभर.
ए 20 रुपये काय?
100 100ला आहे.
भरत के गाव में शंभर शंभर. भरत आया तेरा व्हिडिओ बनाई.
चलो चलो.
भाग गया, भाग गया.
माझे दीर खूप लाजतात.
अरे मला खाली उतरू दे.
चला गाईज, निघालो आम्ही सर्व आता. दरवाजा बंद करतोय कारण की इथं कोण राहत नाही अजून, फक्त घेऊन ठेवले. शिफ्टिंग करायची बाकी आहे, मेमध्ये शिफ्टिंग करणार आहे. तर आम्ही निघतो आता सर्व. आराध्या, काय झालं? कोण ओरडलं रे एवढं जोरात? मी बोलली कोण लहान मुलगी ओरडली.
जातील त्यांच्या घरात.
चला चला आराध्या,
चला सगळे चालले, बाय बाय.
चला चला, चालले सर्वे. चला, आई पण चालली.
नाही.
आई बोलते जेवून जा, पण नाही, आता उशीर झाला खूप, निघतो आम्ही. उद्या शाळा आहे, उद्या शाळा आहे ना आराध्या, आनंद आनंद. लय उशीर होईल गं जेवून जायला.
ते आपण आल्यानंतर जाऊ ना.
तर आलो आम्ही खाली आता आणि बाहेर मंदिर आहे मोठं, छान आहे. तर मला दाखवते बघा, हे बघा असं मंदिर आहे बाहेर. आता बंद आहे ते. कसलं मंदिर आहे हा? राधेकृष्णाचं मंदिर आहे हा. राधेकृष्णाचं मंदिर आहे, राधा राणी. कसलं मंदिर आहे? राधाकृष्ण. अजून कुठे माणसं आपले? हळूहळू ही लय मंकस करते ही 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 ही. मग काय बोलता तुम्ही आराध्या?
पकड मला, आले ते पकड.
तू नको जाऊ.
आले ते, आले ते, पकड मला. आले आले.
इथं मस्ती. चला काही सगळे माणसं आमचे आले, निघतो आम्ही आता बाहेर चाललो आपल्या आपल्या घरी. आता माहिती नाही कधी परत भेटणार सर्व आम्ही. बघा सगळे चालले, अर्धे पुढं अर्धे मागे, अर्धे पाठी अर्धे पुढं असं आहे. तर सगळे चालले आपल्या आपल्या घरी. मस्त आज एक पिकनिक केली, ट्रिप केली मोठी. तर बघा काही सगळे चाललेत, बाय बाय करतायत. आमची ओला येते. चलो बाय मामी, मिलेंगे फिर, बाय. ओला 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 बुक केली आहे, येईल आता. हा येईल. गेले अर्धे सर्व माई. तुम्ही थांबा आत्या. तर गाईज आता आम्ही आलो आहे घरी आणि रात्री 10:30 वाजलेत. आराध्या झोपून गेली रस्त्यामध्येच ऑटोमध्ये आणि अनन्या पण पडली इथं. पडली म्हणजे झोपली आहे ती इथं. तर आता कपडे वगैरे चेंज करून घेते आणि जेवण बनवायचं आहे मला आता. तर जेवण वगैरे बनवून घेते, मग जेवतो झोपतो. उद्या मंडे आहे, तर ऑफिस पण आहे, शाळा पण आहे मुलांची, तर लवकर उठावं लागेल मला. तर हा ब्लॉग फक्त एवढंच. कसा वाटला हा ब्लॉग नक्की कमेंट करा आणि माझे व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.